जुनी पेन्शन लावण्याच्या नावाखाली दोन लाखांची लाच, मालेगाव मनपाचा प्रशासनाधिकारी एसीबीच्या जाळ्यात. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मोबदल्यात तब्बल दोन लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी मालेगाव महानगरपालिकेच्या शिक्षण विभागातील तत्कालीन प्रशासन अधिकारी चंद्रकांत दौलत पाटील, वय एक्केचाळीस, यांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik यांनी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. तक्रारदार शिक्षक व इतर शिक्षकांना जुनी शासकीय पेन्शन योजना लागू करून जीपीएफ खाते सुरू करण्यासाठी प्रस्ताव तयार करून आयुक्तांकडे सादर करण्याच्या मोबदल्यात प्रतिशिक्षक दहा हजार रुपये याप्रमाणे एकूण दोन लाख रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार एसीबीकडे करण्यात आली होती. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचसाक्षीदारांच्या उपस्थितीत लाचेची मागणी स्वीकारण्याची तयारी दर्शविल्याचे निष्पन्न झाल्यानंतर एसीबीने कारवाई करत पवारवाडी पोलीस ठाणे मालेगाव येथे संशयित आरोपी विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, मालेगाव.